आज बनवणार आहे मी काळ्या मसाल्यातील गवार. तर मी इथे घेतलेले आहे पाव किलो गवार, हे नीट करून घेतलेली आहे आणि शेंगदाणे भाजलेली, थोडीशी कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे याचे या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घ्यायचे आहे. तर आपण वाटण करून घेऊया. त्यानंतर मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी तडकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमच्यापेक्षा जास्त घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि ही फोडणी आपल्याला तयार करायची आहे. तर याला चांगलं कडवायचे आहे या फोडणीला. हे झाल्यानंतर हे गवार मी पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहे, ती ही गवार यामध्ये घालायची आहे. आणि गवार घालत असताना बारीक गॅस ठेवायचा आहे. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेले वाटण घालायचे आहे आणि पुन्हा एकदा ही गवार आपल्याला हलवून घ्यायची आहे. तर या इकडं दुसऱ्या साईडला मी गॅसवरती पाणी हे गरम केलेले आहे. कधीही सरबरीत किंवा थोडीशी रस्सा असलेली भाजी करत असताना मी गरम पाण्याचा वापर करते, त्यामुळे मी ते इथे पाणी घेतलेले आहे आणि ते पाणी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे टाकून ते पाणी मी भाजीमध्ये टाकणार आहे. तर आता आपण हे मी पाणी टाकलेले आहे, तर हे पाणी आपण टाकूया आणि जितके पाणी लागते भाजी शिजणे तेवढेच. तर हे बघा एवढे पाणी घातलेले आहे. तर आता आपल्याला ही मीडियम गॅसवरती गवार एक पंधरा मिनिटे किंवा वीस मिनिटे ठेवायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस हा कमी करायचा, कारण त्यावरती तरी निघून जाते. हे बघा आता आपली गवार शिजलेली आहे नाईंटी पर्सेंट आणि त्याला चांगल्या प्रकारचा कटही आलेला आहे. तर थोडंसं आणखीन याला ड्राय करा करूया. तरी आपली अशा पद्धतीने काळ्या मसाल्यातील गवार तयार झालेली आहे. तर तुम्ही ही गवार करून पहा. कसा वाटला माच मला माच माझा तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye. आणि चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.